ला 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 ला. माझ्या घराच गोकुळ झालं, मन आनंदानं न्हालं. माझ्या घराच गोकुळ झालं, मन आनंदानं न्हालं. तशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार. राय माझ्या राजाचा दरबार, माझा सोन्याचा संसार. माझ्या राजाचा दरबार, माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं न्हालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं न्हालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार.
प्रियंका.
अरे तुम्ही आ, काय बापरे, तुम्ही टी शर्ट पॅन्ट आज तर वेगळंच आहे बाबा, क्या बात है.
अरे <laughs> ते असं म्हणून राहिलो तुम्ही, चाल ना म्हटलं थोडंसं बाहेर येऊ म्हटलं फिरून, आपण चौपाटीवर जाऊ, काही थोडंसं खा बाहेर नाश्ता वगैरे करून येऊ, कारण खूप दिवस झाले म्हणजे आपण गेलोच नाही बाहेर, थोडंसं फिरून येऊ. आता घरी कोणी नाही आहे तसंही, चल म्हटलं थोडं बाहेर जाऊन येऊ.
बापरे, कधी किती दिवस झाले गेलो नाही, म्हणजे आपण गेलोच नाही, तुम्ही मला कुठं नेलंच नाही आणि पहिल्यांदा तुम्ही मला कुठंतरी चालायचं म्हणून राहिले. <laughs> ऐकून खूप छान वाटलं. पण आता कोणीच नाही आहे घरी, पण ताई आहेत ना, आणि ताईजवळच मला ठेवलेलं आहे, म्हणजे माझी जबाबदारी आहे ताई, तर ताईला एकटं सोडून कशी काय येऊ मी?
अं, वहिनीचं म्हणून राहिली का तू? तर मग वहिनीला घे ना सोबत, काय हरकत आहे? वहिनीला सोबत घे, वहिनी तू मी आपण तिघ जण जाऊ.
अं, हो पण मग आपण अं, म्हणजे गाडीवर दोघी दोघी कसं बसणार, आणि त्या ताई तर असं प्रेग्नेंट आहेत, पण कसं कसं चालणार मग आपण?
त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे, ॲटोवर चाललं जाऊ, ॲटो करू.
अं, ठीक आहे ठीक आहे, हो चालते मग. मी ताईला म्हणू का मग?
हा तू वहिनीले म्हण, मी आलो दुकानात चक्कर मारून, म्हणजे कसं मग मला थोडं फिल्डिंग लावावं लागेल ना, बाबाला बसवावं लागेल ना, तोपर्यंत तू तयारी करून ठेव.
बरं बरं, या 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 लवकर या मग. मला त्याचा कॉलच करा ना, मी कॉल करते मग तुम्हाला.
हा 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 कर.
बाई खरंच बापरे, आजपर्यंतही मला गोपाळरावनं कुठंच कधी नेलं नाही आणि माझ्यासोबत कधी चांगलीही बोलत नव्हती. आता तर खूपच प्रेमातून लाडात येऊन राहिले, किती चांगलं चांगलं बोलून राहिले, मला बाहेर फिरायला नेऊन राहिले आणि माझ्या माझ्या घरचे माझ्यासोबत किती चांगले वागून राहिले, खूपच चांगले वागून राहिले. कसं काय पण, अरे हां आता लक्षात आलं, आता ना लिंबू दिली होती, जादुई लिंबू. हां जादुई लिंबूची जादू होऊन राहिली. आता म्हणेच आता म्हणेच की लिंबू कपाटात ठेव आणि तुझ्या काय तुझे कसं चांगलं चांगलं होते म्हणे मस्त. मी ते विसरूनच गेली होती की मी भांडणं करून गेली.
बापरे, ही खुशखबर तर आत्याला सांगायलाच पाहिजे. आत्यानंच लिंबू दिली होती. चल बाई, मी आत्याला फोन करतो. आई, आज तुम्ही म्हणतो ना संध्याकाळी जाऊ म्हणून शॉपिंगसाठी दिवाळीच्या, मग चला ना, तुम्ही पण साडी घेऊन घ्या, मी पण एक साडी घेऊन घेतो. हो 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 हो, चाललं जाऊ, चाललं जाऊ, हो चाललं जाऊ. कुठे घेतो मग कपडा? साड्या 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 कुठे घेतो? हा बिझलँडमध्ये घेऊ ना आई. हा बिझलँडमध्येच घेऊ आपण, नेहमी बिझलँडमध्ये शॉपिंग करतो ना. बरं, बिझलँडमध्ये घेऊ मग. आता आता फोन वाजला. ओ बापा, प्रियंकाचा फोन आहे हो. बापरे, प्रियंकाला बरी आठवण आली बापा. प्रियंका तर विसरूनच गेली आहे आपल्याला. <laughs> जादूचे लिंबू. आई, तुम्ही मस्त भंडवलं प्रियंकाला, जादूचे लिंबू. चुप बस, उसले दे काय म्हणते काय माहित बिचारे. लिंबाला असर केला की नाही काय माहित, तर उलट झालं बापा. हॅलो, हा प्रियंका, हा बोल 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 प्रियंका. हा आत्या, आत्या काय करून राहिली? हा बसली आहे हो वहिनी, मी बसला आम्ही. बोल ना, काय म्हणतो तू, कसं काय आहे ती? काही फोनही नाही ती आता, काही फोनही नाही. हम्म काय म्हणतात आपले लिंबू? आत्या, लिंबानं असर केला. आत्या, तुमचे लिंबू जादूचे खूप जादू करून गेले, जादूचे लिंबू जादू करून गेले आत्या. काय काय म्हणतो? अरे बापरे, मग तर जमलं गड्या प्रियंका. तुला म्हटलं होतं की नाही की लिंबू असले संग की काहीच फरक नाही पडत. हा जादूचे लिंबू जादू करून गेले की नाही पाय बरं. आता सगळं चांगलं आहे ना प्रियंका त्या? हो आत्या, आता माझं सगळं चांगलं आहे. आत्या, तुम्हाला माहिती आहे काय, गोपालराव आज गोपालराव आज तुला बाहेर नेऊन राहिले फिरायले, पाणीपुरी खायले. आत्या, गोपालरावने स्वतःहून म्हटलं मला की चला आपण चाल पाणीपुरी खायला जाऊ आपण. काय सांगतो प्रियंका, मग तर मस्त जमलं गड्या ते. पाय बरं झाला की नाही असं? अहो निकिता ताईचं असंच झालं होतं, झालं की नाही चांगलं सगळं? हा जमलं जमलं, जाय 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 जाय, आम्ही बी चाललो. दिवाळीची तयारी आता आमची चालू झाली. तुझी झाली दिवाळीची तयारी चालू? आता नाही ना, ते माई सासू माई ते लेराणी नाही का लाईनी, ते गेली तिच्या मावशीच्या घरी. त्या मावशीच्या सुनील साडी नेसण्याचा कार्यक्रम आहे डोहाळी जेवणाचा, म्हणून गेले ते. तर आता ते आले की करू मग. आता आम्ही चाललो आता पाणीपुरी खायला. तुम्ही चालले का मग शॉपिंग करायला? हो बाई, शॉपिंग करायला चालली मी, वहिनी मला साडी घ्यायला चाललो आम्ही. हा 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 हा, जाय जाय जाय, ठीक आहे ठीक आहे, ठेवतो ठेवतो. काय म्हणते आई, काय म्हणते प्रियंका? काही नाही हो, जादूची लिंबू जादू करून गेली म्हणते.
आता लिंबू जादू करून गेले म्हणते. हे कायची जादू व, कायची जादू, कायचं काय व. अव तुला सांगतो, खाली गेली मी तिच्या घरी, खाली भाजीवाली बाई लिंबू विकून राहिली. दहा रुपये दहा घ्या म्हणे मावशी. म्हटलं पुण्यासारख्या सिटीत एवढे सस्ते लिंबू दे बाई. तेच लिंबू धरले हातात, म्हटलं आलं डोक्यात, म्हटलं हे घे लिंब. कसं असते मग, आपण चांगलं तर जग चांगलं. तिला असं वाटलं खरं आता जादूचे लिंब आणले का मंत्रून. हा त्या त्या जादू जादू पायी ते चांगलं वागायला लागले घरच्या लोकांनी संग, आणि मग ते चांगलं वागायला लागले घरचे लोक, चांगले आहेच तिच्या तिच्या संग चांगलं वागायला लागले. मग असं असते ते पॉझिटिव्हिटी. <laughs> शांत पॉझिटिव्हिटी भरून दिली होती मी. जादू कायची बा माय, मला काय जादू गिदू समजते. मला माहित होतं हेच हेकडे स्वभावाची आहे, लहानपणापासून हेकडी आहे ती. घरचे लोक चांगले आहेत, मला माहित होतं इले सुधरा लागते, इले सुधरू कसं, हिची माय सांगितले ऐकेच ना. म्हटलं चला जादू झाली म्हटलं आता. <laughs> झालं चांगलं, जाऊ दे. ते चांगले वागायला लागले घरचे लोक, त्याच्याहून चांगले वागायला लागले. अशी कहाणी आहे ती लिंबाची. हो काही असं आहे ते नाही, लिंब गिंब काही नव्हते मग नाही ते तुम्ही खोटं सांगितलं, बरोबर आहे. ते चांगले तर सगळंच चांगलं, बरोबर आहे. आपल्यापासून सुरुवात करायला पाहिजे, आपण चांगलं तर जग चांगलं, बरोबर आहे तुमचं. हो बाई, हे आमचं जुनं मत आई, जुनं ते सोनं असते, ओल्ड is gold. ताई, अ ताई, ताई हो, अ ताई, ताई झोपल्या काय हो? बाई ताई कोण उठून राहिले हो? ताईची तब्येत बरोबर नाही का? अ ताई, छाया ताई हो, ओ छाया ताई उठा ना. अरे प्रियंका बोल ना. प्रियंका काय काय म्हणतो, काय झालं? ताई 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 झोपा ना ताई, बरं नाही वाटून राहिलं का तुम्हाला? काय झालं ताई, काय झालं, बरं नाही वाटून राहिलं काय? काही नाही व प्रियंका, असं थोडंसं कणकण होऊन राहिलं. बोल ना काय काय म्हणत होती ताई? ते <laughs> काय असं काय सांगू, <laughs> बोल ना काय झालं, काहून असून राहिली, बोल ना. ताई चला ना म्हटलं, गोपालराव आणि मी आम्ही चाललो म्हटलं पाणीपुरी खायले, तर तुम्ही चला आमच्यासोबत. हो काय, जा ना मग तुम्ही. नाही मी नाही येत, तुला माहिती आहे मी बाहेर जास्त खातच नाही, तुम्ही जा ना. अरे टेन्शन नको घेऊ, मी मी आहे ना एकटी घरी. जा, म्हणजे एकटी म्हणजे हे येतीलच एवढ्यात, यांचा फोन आला होता मला, मी येतोच म्हणे अर्ध्या एक तासात, जा तुम्ही जा, टेन्शन नको घेऊ. मी कशाला दोघांच्या मधामध्ये येऊ गं, माझा त्या दगदग पण खूप होते मला. नाही हो ताई, दादा घरी नाही काही नाही, तुम्हाला एकटी सोडून नाही जात बापा मी, दादा आल्यावर जाईन मग. अगं जाय ना तू, दादा येतात ना तुझे दादा. अगं मला आताच फोन आला होता फोन दादाचा तुझ्या, येतो म्हणे मी आज लवकर घरी छाया म्हणे, आज काही काम नाही म्हणे, लवकर घरी येतो म्हणे. तुम्ही खरंच जा, खरंच तुला खोटं वाटत असेल तर तू परत तुझ्या दादाला फोन लावून पाय बस. तुला खोटं वाटून राहिलं का माझं? जाय ना. जात नाही तू, कधीच जात नाही का कुठं, जाय.
आणि पण ताई नाही ना ताई, नाही नाही मी काही जात नाही ताई. तुमचे देर मग कसं काय म्हटलं देरान काय माहित तुमच्या आज मला न्यायचं कधीच म्हणत नाही बापा. आश्चर्यचकितच झाली मी तर. म्हटलं कुठून सुरण निघाला म्हटलं. मग मी त्यांना म्हटलं ताई एकटी घरी आहे तर मला की वहिनी सोबत घे. मग एक काम करता ताई, आपण दादा आले की आपण चौघे जण जाऊ. नाही ना प्रियंका, मला थोडंसं आरामच करू दे, मला खूप दगदग होते का प्रियंका बाहेर. मग खरंच बाहेरचं खायची इच्छाही होत नाही आणि जास्त खाल्लं तर पचतही नाही. खरंच तुम्ही दोघं जण जाऊन या, आम्ही आमचं नको घेऊ टेन्शन, तू ते येतच आता, तू जाय, तू तयारी वगैरे कर, तोपर्यंत येऊन जातील बहुतेक. ताई पहा बरं नक्की, नाही तर मग दादा पण नाही येतील आणि मग तुम्ही पण एकट्या राहायसान, मग सगळे मलाच बोलतील ताई, मी करायला का जाईन आणि होईन काय. जाय बाई तू प्रियंका, बिंदास जाय, काय टेन्शन नको घेऊ. बरं बरं ताई बरं. नमस्कार मग माझ्या ताई नो, नमस्कार माझ्या बहिणी. अं, याच्या पुढचा भाग उद्या पहा. हं? आता पहिल्यांदा बाहेर चालली मी नवऱ्याच्या सोबत माझ्या, तर अं, मजा मस्ती पहा मग आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि नक्की सबस्क्राईब करा बा चॅनल, विसरू नका सबस्क्राईब करायला. व्हिडिओ पाहता सबस्क्राईबचं बटन दाबून द्या आणि लाईक करा ना ताई, प्लीज ताई लाईक करा व्हिडिओला, प्रियंकासाठी लाईक करा, लाईक करा मस्त मस्त आणि शेअर करा आणि कमेंट्स करत जा, छान छान कमेंट्स करत जा मस्त मस्त. तर अं, चला आता हा व्हिडिओ आपण इथंच थांबू आणि उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भागात. तोपर्यंत बाय.